चौसाळा बायपासवर पोलिसाच्या चारचाकी गाडीने जोराची धडक दिल्याने दुचाकीवरील शिक्षकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदर घटना मंगळवार दिनांक 6 मे रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. सदर घटनेने परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. भरधाव वेगात निघालेल्या पोलिसाच्या खाजगी गाडीने मोटरसायकलला जोराची धडक दिल्याने शिक्षक जागीच ठार झाला. ही घटना बीड तालुक्यातील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील चौसाळा बायपासवर घडली आहे. नेकनूर येथील शिक्षक शेख मुदस्सीर ताहेर हाशमी, वय 46 वर्ष, हे पंढरपूर येथे एका खाजगी शाळेवर शिक्षक म्हणून कार्यरत होते. ते पंढरपूरहून आपल्या गावी नेकनूरकडे मोटरसायकलवर येत होते. मात्र रात्री 11:30 वाजण्याच्या दरम्यान मोटरसायकलला बीड येथील एका पोलीस कर्मचाऱ्याची गाडी कार क्रमांक MH 23 BH 1836ने जोराची धडक दिली आणि या झालेल्या भीषण अपघातात शिक्षक शेख मुदस्सीर गंभीररित्या जखमी होऊन ठार झाले. या प्रकरणी नेकनूर पोलिसांनी सदरील गाडी ताब्यात घेतली असून संबंधितावर गुन्हा दाखल केला आहे. याचा पुढील तपास नेकनूर पोलीस करत आहेत.